काही माणसं ही समाजाची संपत्ती असतात आणि ही समाजाची संपत्ती आपण सर्वांनी जपली पाहिजे, सांभाळली पाहिजे, तरच समाजाचा विकास होतो. आपल्या गावांमध्ये प्रगतीची गंगा वाहायला लागते. जव्हार तालुक्यामध्ये असंच एक व्यक्तिमत्व आहे, ते म्हणजे विनीत मुकणे. त्यांची खास ओळख अशी आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांचे ते अत्यंत विश्वासू असे सहकारी आहेत आणि फडणवीस साहेबांच्या माध्यमातून त्यांनी अनेक योजना या ग्रामीण भागामध्ये कार्यान्वित केलेल्या आहेत. आज आपण त्यांच्याशी त्याच संदर्भात चर्चा करणार आहोत. ही आजची मुलाखत 5 भागांमध्ये चालणार आहे. आपण हे पाचही भाग जर आपण बघितले तर तुमच्या लक्षात येईल की एक युवा नेता, एक साधा कार्यकर्ता आपल्या तालुक्यासाठी काय करून दाखवतो. विनीतजी नमस्कार.
नमस्कार.
MASHAL स्टुडिओमध्ये आपलं स्वागत आहे. माझा पहिला प्रश्न असा आहे की जव्हार तालुक्यामध्ये तुम्ही राहताय, त्या जव्हार शहरामध्ये ग्रामीण रुग्णालय नाही आहे. तिथे आता 200 खाटांचं रुग्णालय मंजूर होतंय, होईल असं आम्ही बऱ्याच वर्षापासून ऐकतो. तुम्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे सहकारी आहात. मागच्या वेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीही होते. त्यांच्या माध्यमातून हे रुग्णालय कधी होईल आमच्या जनतेला कळेल का?
नमस्कार. प्रथमतः आपण मला या MASHAL news चॅनलच्या मुलाखतीसाठी बोलवलं त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो आणि आपल्याला धन्यवाद देखील देतो. माझा आपला पहिला प्रश्न जो आहे तर 2018 साली जेव्हा पालघर जिल्ह्याची पोटनिवडणूक झाली आणि वनगा साहेबांच्या निधनानंतर जी सत्ताधाऱ्यांमध्ये शिवसेना वर्सेस BJP अशी जी लढाई होती, त्या लढाईमध्ये गावित साहेबांना BJPने उमेदवार म्हणून घोषित केलं.
राजेंद्र गावित.
राजेंद्र गावित साहेबांच्या उमेदवारी घोषित केल्यानंतर साहेबांनी माननीय राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस साहेब हे एकदा दोनदा नव्हे तर तब्बल एका वर्षात तीनदा जव्हारला आले. तीनदा जव्हारला आल्यानंतर त्यांना अनेक प्रश्न त्यांच्या मनात होते. मी साहेबांकडे माझं पहिलं काम घेऊन गेलो असेल तर माझ्या आठवणीत तरी 200 खाटांचं रुग्णालय हे जव्हार येथे आलं पाहिजे आणि इथल्या 4 तालुक्यातला जव्हार, वाडा, विक्रमगड, मोखाडा या 4 तालुक्यातल्या आदिवासी लोकांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी मी साहेबांकडे वारंवार प्रयत्न करत होतो. परंतु पालघर जिल्हा झाल्यानंतर पालघरला 300 खाटांचं रुग्णालय येऊन तिथे मेडिकल कॉलेज व्हावं असं खासदार महोदयांचं म्हणणं होतं, तसंच पालघर जिल्ह्याच्या नागरिकांचं म्हणणं होतं. परंतु जर पालघर जिल्ह्याला नाही दिला तर जव्हार मात्र उपेक्षितच राहत होता. मग अशा परिस्थितीत साहेबांच्या वर्षा या निवासस्थानी तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी मला सांगितलं का तुला मी 200 खाटांचं रुग्णालय जव्हारला आमच्या राज्य सरकारकडनं देतो. आता नुकतेच राजेंद्र गावित खासदार झालेत, त्यामुळे त्यांना 300 खाटांचं रुग्णालय NRHM केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण पाठपुरावा करून मंजूर करून घेऊ. आणि खासदार गावित साहेबांनाही हे जेव्हा सांगितलं तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री आणि खासदार राजेंद्र गावित सुद्धा तात्काळ त्यांनी सहमती दर्शवली. त्याप्रमाणे जव्हारला 200 खाटांच्या रुग्णालयाची प्रशासकीय मान्यता गेले सन 2019ला साहेबांनी त्याला प्रशासकीय मान्यता दिली आणि हुडको सारख्या महत्वाच्या एजन्सीद्वारे या रुग्णालयाला तात्काळ 100 कोटी रुपये मंजूर केले. पण ते 100 कोटी रुपये मंजूर करत असताना जागेअभावी हा प्रश्न काही सुटत नव्हता. त्यावेळेसचे राजे महेंद्रसिंग मुकणे यांनी जागा देण्यासाठी प्रशासनाला आपला स्वतःचा अर्ज केला होता. त्याप्रमाणे सर्व कागदपत्र बनवले. त्यांची बहीण हॉलंड सारख्या देशात असल्यामुळे खूप अडचणी येत होत्या, परंतु त्याच्यातून मार्ग काढता काढता आता राज्य सरकारने जव्हारमध्येच एक 15 एकर जागा बघितलेली आहे आणि तिथे लवकरच हे हॉस्पिटल होण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री खासदार राजेंद्र गावित साहेब, विवेक पंडित साहेब हे गेल्या 4-5 वर्षातून सातत्याने प्रयत्न करत होते आणि आत्ताच नुकतंच असं जवळजवळ ते हॉस्पिटल जव्हारला शहरातच होईल हे तत्वतः मान्य जिल्हाधिकारी, मान्य खासदार साहेब, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी त्यांच्या याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे ते लवकरच 200 खाटांचं रुग्णालय जव्हार या ठिकाणी होईल याबाबत माझ्या मनात तरी आता कुठलीही शंका राहिलेली नाही.
म्हणजे नक्की हे रुग्णालय होईल जव्हारमध्ये?
हो, जव्हारमध्ये हे नक्की रुग्णालय होईल आणि तिथल्या गोरगरीब आदिवासी जनतेला हे 200 खाटांचं रुग्णालय आणि आधीचं जे पतंगशाह कुटी रुग्णालय हे 100 खाटांचं, असं 300 खाटांचं रुग्णालय येत्या 1 ते 2 वर्षात कार्यान्वित होईल अशी मान्य मुख्यमंत्री आणि मान्य दोन्ही उपमुख्यमंत्री यांचे प्रशासनाला निर्देश आहेत.
तर ते काय सुविधा असतील?
त्याच्यामध्ये आपल्याला 4 ऑपरेशन थिएटर्स असतील, त्याच्यानंतर ICU असतील, अद्ययावत एन्जिओग्राफी किंवा अपघात झाला तर अपघात विभाग असतील, असं जेणेकरून जव्हारच्या किंवा या चारही तालुक्यातल्या कुठलाही रुग्ण हा उपचाराविना दगावणार नाही याची पूर्ण काळजी या सरकारने, शिंदे फडणवीस सरकारने घेतलेली आहे. पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री हे नेहमी अग्रेसर असतात आणि नुकतंच परवा झालेल्या जव्हारच्या कार्यक्रमामध्ये पालघरचे आपले पालकमंत्री यांनी हे जाहीर केलेलं आहे का जव्हार या ठिकाणी 200 खाटांचं रुग्णालय हे होणार आहे.
प्रेक्षको, जव्हारमध्ये लवकरच 200 खाटांचं अद्ययावत रुग्णालय होणार आहे असं फडणवीस साहेबांचे विश्वासू सहकारी विनीत मुकणे हे सांगतायत, म्हणजे ते होईल अशी अपेक्षा आपण करूया. गेली अनेक वर्ष जव्हारचा गोरगरीब नागरिक कुठल्याही आजारावर जर तो गंभीर स्वरूपाने आला तर त्याला ठाणे मुंबईशिवाय पर्याय नव्हता किंवा गुजरात राज्यात जावं लागायचं, जिल्हा बदलून नाशिकला जावं लागायचं. आत्ता मात्र विनीत मुकणे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या प्रयत्नाने जव्हारमध्ये लवकरच एक अद्ययावत असं रुग्णालय होणार आहे.